नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बालविकास विभागामध्ये जी पदभरती आलेली आहे सध्याची अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी मदतनीस या पदाकरिता 18,882 पदांकरिता पदभरती आलेली आहे आणि ही पदभरती जिल्ह्यानुसार होणार आहे. लक्षात घ्या की जिल्ह्यानुसार होणार आहे आणि तुम्हाला जिथले रहिवासी आहेत, लक्षात घ्या पहिला मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रात सगळीकडे तुम्ही फॉर्म नाही भरू शकत, जसे बाकीचे भरती आहे तर कोणी कुठे फॉर्म भरू शकतो असं नाही आहे. तुम्ही जिथले रहिवासी आहात तिथे तुम्हाला फॉर्म भरायची हे आहे, मुभा आहे. त्यासाठी तुम्हाला रहिवासी दाखला तुमचा चेक केला जातो, आधार कार्डवरचा ॲड्रेस तुम्हाला चेक केला जातो. उदाहरणार्थ सांगतो मी की सपोज तुम्ही ग्रामीण भागातून येत असाल तर ग्रामीण भागातनं तिथली जाहिरात आली तर तुम्ही तिथे अप्लाय करू शकाल. म्हणजे तुम्ही तालुक्याचा तुम्हाला नॉर्मली जे रहिवासी दाखला देतो तहसीलदार देतात ते, तर तुम्ही तिथलेच अप्लाय करू शकाल. तिथल्याच ठिकाणी तालुक्यात जिथे जिथे अप्लाय येईल तिथे तिथे तुम्ही अप्लाय करू शकाल. ओके, बाकी <coughs> ऑल ओव्हर रिजनमध्ये तुम्ही अप्लाय नाही करू शकता. आता ते जाहिरातीमध्ये चेक करा, तुम्हाला ते करेल. आता आपण काय करत आहोत की जाहिरात कोणत्या कोणत्या आलेल्या आहेत याची तुम्हाला माहिती सांगणार आहे, कोणकोणत्या जाहिराती संपलेल्या आहे याची तुम्हाला माहिती आहे. अहिल्यानगरची जाहिरात पहिल्याच बघू द्या, अहिल्यानगर जिल्हा. तर ही कलेक्टर ऑफिसची जाहिरात आहे, पहिले सगळे ओपन करतो मी एक एक करून. अहिल्यानगर, अकोला, अमरावती, अमरावतीच्या 3 जाहिराती आलेल्या आहेत. बीडसाठीची, भंडारा, बुलढाणा, बुलढाण्याची आलेली आहे. तर ही वेबसाईट ओपन करत आहे मी आणि ओके, कुठली तरी एक ओपन होऊ दे, मोठे होईल व्हिडिओ हा. हां, आता बघा याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर अंगणवाडी पश्चिमसाठी जी पदभरतीची जाहिरात आहे ही सध्या, ओके, ही बघा इथं अहिल्यानगरची जाहिरात बघितली तुम्ही तर ही आहे, प्रकाशित केलेली तारीख आहे 7/1. आता ही अहिल्यानगर शहर आणि भिंगारची जाहिरात आहे. ओके, त्याच्यानंतर ही आता ही पूर्ण जाहिराती तुम्हाला मी माझ्या टेलिग्राम चॅनलवर टाकून देईन. इथं सगळ्या जाहिराती हे करा डिस्कस करता येणार नाही. त्याच्यानंतर दुसरी आहे अहिल्यानगर पश्चिम, इथे तुम्हाला आहे अहिल्यानगर पूर्वची जाहिरात आहे. तर 3 जाहिराती ज्या आहेत त्या काय केल्या की आलेल्या आहेत 7 तारखेला त्या प्रसिद्ध झाल्या आहेत. ही एक 5 तारखेला झालेली आहे, 7 तारखेला आहे, हे 7 तारखेला आहे. ओके, तर हे जाहिरात बहुतेक संपलेली आहेत या. त्याच्यानंतर अकोल्यासाठी जर बघितलं तर अकोल्यामध्ये जर बघितलं तर इथं तुम्ही बघा तर इथं जाहिरात तर वाटत नाहीये. नोटिसेस रिक्रुटमेंटमध्ये बघूयात. रिक्रुटमेंटमध्ये तुम्हाला जाहिरात तर नाहीये, 14 तारखेचं शेवटच आहे. अर्काईव्हमध्ये पाहूयात.
ओके, तर इथं तर जाहिरात नाही आहे, अकोल्याची अजून तरी आलेली नाही आहे. जर लोकल याच्यावरती जाहिरात आली असेल तर तुम्ही तिथं चेक करू शकता. 2 जिल्हे झालेले आहेत आपले, अहिल्यानगर आणि हे. अमरावतीसाठी बघितले तर 3 आल्या होत्या अमरावतीच्या जाहिराती. अमरावतीचे 3 जाहिरात आलेल्या, I think त्याची तारीख संपलेली असेल अमरावतीची. या जाहिराती तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, ज्याचा लिंक मी काय करेल की माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता हे जुनेच आहे ते, ओके, हे जुनेच आहे ते. सध्या तरी इथं अमरावतीची जाहिरात माझ्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल तुम्हाला. त्याच्यानंतर ही आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यासाठी जर बघितलं तुम्ही तलाठी भरतीचेच आहेत, नवीन जाहिरात इथं दिसत नाहीये. सूचना, निविदा भरती, भरतीमध्ये तलाठीचेच दिसत आहे, इथेही नाही आहे दिसत आहे. तुम्हाला तुमच्या नगर परिषद, ग्रामपंचायती वगैरे जर जाहिरात आली आहे तुम्हाला असेल काही तर तिथून तुम्ही घेऊ शकता. ही आहे भंडारा जिल्हा. भंडारा जिल्ह्यामध्ये रिक्रुटमेंटमध्ये गेलो आपण तर इथं बघूयात, ही आहे 15 तारखेची जाहिरात, बघूयात कोणती आहे. कंत्राट ही वेगळीच आहे. ओके, भंडाऱ्याची दिसत नाही, बुलढाण्याची आली होती एवढं मला माहिती आहे. अंगणवाडी मदतनीस पद्धतीकरता हे आलेले आहे. शुद्धीपत्रक बघा इथे बघू शकता. तर ही जाहिरात तर आलेली आहे, एवढं तर मलाही माहिती होतं. 10 तारखेला चालू होती, शेवटची तारीख याच्यानुसार जर बघितली तर यांनी इथं दिलेली आहे 25 तारीख शेवटची तारीख असणार आहे बुलढाण्यासाठीची. ही जाहिरात तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाणार आहे. ओके, बुलढाणा nic.in वरती ही जाहिरात तुम्हाला भेटून जाईल, म्हणजे इथेच. ओके, त्याच्यानंतर हे झालेलं आहे बुलढाणावरती. चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गडचिरोलीची आलेली आहे, गोंदिया, हिंगोली, जळगाव, एवढ्या जाहिराती बघूयात आपण. हिंगोलीची ओपन झाली वाटतं साईट. आपण हिंगोलीच्या वेबसाईटवरती जर बघितलं आपण तर हिंगोलीची बघा, मी जाहिरात कधी येईल ते नाही सांगू शकत, पण जाहिरात आल्यानंतर माहिती देण्याचं काम मी करेल. नोटिसेस रिक्रुटमेंटमध्ये गेलो आपण तर नाही आहे, याच्यासाठीही नाही आहे. ही आहे गोंदिया, हिंगोलीसाठी. जळगावसाठी जर बघितलं आपण, जळगावची जाहिरात आहे का? ई टेंडर आपले सरकार, ओके ठीक आहे, इथं तर दिसत नाही आहे. Department election, about document, tourism department, notices, रिक्रुटमेंटमध्ये, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये नाही ॲडव्हर्टाइजमेंट, परत अजून रिक्रुटमेंट दिसत आहे कुठं नाही आहे. त्याच्यानंतर ही आहे गोंदियासाठीची. गोंदियासाठी बघूयात आपण आहे का जाहिरात सूचना भरती नाही आहे, गोंदियासाठीची नाही आहे. नगर परिषद चेक करून जाऊया एकदा. त्याच्यानंतर ना इथं आहे, हे आहे गडचिरोली डिस्ट्रिक्ट. गडचिरोलीची आली आहे एवढं मला माहिती आहे. गडचिरोली आलेली आहे, गडचिरोलीची जाहिरात आलेली आहे. 21 तारीख म्हणजे उद्याची शेवटची तारीख असणार आहे गडचिरोलीसाठी. त्याच्यानंतर धुळे जिल्ह्यासाठी बघितलं आपण, धुळेसाठी रिक्रुटमेंट टॅबमध्ये गेलो तर हे आहे, नाही आहे. रिक्रुटमेंटमध्ये न्यूजमध्ये आहे का, व्हॉट्स न्यू नाही आहे, धुळ्यासाठी दिसत नाही आहे. गडचिरोली झाला. हे आहे धाराशिवसाठी. तर धाराशिव जिल्ह्यासाठी जर बघितलं आपण, हेल्थ सुपरवायझरसाठी आहेत, नाही आहे. रिक्रुटमेंटमध्ये गेलो आपण, नाही आहे. धाराशिवसाठी नाही आली. छत्रपती संभाजीनगरसाठी बघितलं आपण तर छत्रपती संभाजीनगरसाठी ही दिसत नाही आहे, वेटिंग लिस्ट दिसत आहेत पुऱ्या. त्याच्यानंतर पर्यटन सूचना भरती चंद्रपूरसाठी बघूयात आपण. सूचना भरती छत्रपती संभाजीनगर आणि याच्या दोघांपैकी बघूयात. इथेही नाही दिसत आहे. इथं तलाठीचीच आहे म्हणजे नाही इथे. चंद्रपूर जिल्हा झालेला आहे. त्याच्यानंतर ना आहे जालना, कोल्हापूर, कोल्हापूरचे आलेले आहे, लातूरचे आलेले आहे. हे आहे लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यासाठी आलेली आहे भरती, मला माहिती आहे लातूर जिल्ह्यासाठी. ओके, याची जाहिरात संपलेली पण आहे असं वाटतं मला. एकदा तारीख चेक करून माझ्या टेलिग्राम चॅनलवरती मी याचा काय केलं की फॉर्म टाकलेले आहेत, वेबसाईटवरून काढलेले दिसत आहे हे. त्याच्यानंतर ना पुढे लातूर झालेला, कोल्हापूरचे आलेले आहेत. कोल्हापूरचे तर ऑलरेडी सांगितले होते मी की इथं तुम्ही बघू शकता कोल्हापूर संदर्भात तुम्हाला मी दाखवतो जाहिरात आहे ती भरती, 3 जाहिरात होत्या, वेबसाईटवरून काढलेले दिसत आहे त्या जाहिराती. कोतवालसाठी दिसत आहे. कोल्हापूरच्या 3 जाहिराती मी टाकलेल्या होत्या, ऑलरेडी टाकल्या होत्या, ते तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवरती काय केलं की भेटून जाणार आहे त्या गोष्टी. त्याच्यानंतर जालन्यासाठी बघूयात आता, नवीन दिसते का पुढे भरती प्रक्रिया? नाही, जालन्यासाठी नाही, मेन पेजवरही नाही आहे, तर नाही आहे. ओके, जालना झालेला आहे. लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, नाशिकचे आलेले आहे.
मुंबई शहरसाठी बघा नाही आहे दिसत आहे. मुंबई शहरसाठीची नोटिसेस रिक्रुटमेंटमध्ये बघूयात आपण, नाही आहे. त्याच्यानंतर इथं आहे हा मुंबई उपनगर आहे. मुंबई उपनगरसाठीही नाही आहे दिसत आहे इथं, तरी तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. त्याच्यानंतर हे आहे नागपूर जिल्ह्यासाठी, नाही आहे दिसत आहे, नागपूरसाठीही नाही आहे. आधार नागपूरसाठी नाही आहे. नांदेडसाठी बघूयात आपण. नांदेडसाठी सूचना भरती नाही आहे कुठलीही, नांदेडसाठी नाही दिसत आहे. तलाठी भरती संदर्भातच दिसत आहे त्या. त्याच्यानंतर ना आहे हा नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यासाठी नोटिफिकेशन ओके नाही आहे. आपण इथे बघूयात आपण forms grievance about more notices recruitment नाही आहे इथे. नाशिकसाठी येऊन गेली एवढी मला माहिती आहे. माझ्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकली होती ती तलाठी रिक्रुटमेंट. माझ्या टेलिग्राम चॅनलवरती मी काय केलं की ही गोष्ट टाकली होती नाशिकसाठीची, नाशिकची तुम्हाला भेटून जाणार आहे. त्याच्यानंतर ना पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ सगळ्या जिल्ह्याच्या बघूयात आपण. हा आहे पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यासाठी जर बघितलं नाही दिसत आहे इथे. पालघर जिल्ह्यासाठी अर्ज सूचना भरती ओके नाही दिसत आहे. त्याच्यानंतर ना आहे हे परभणी जिल्हा. परभणीसाठी रिक्रुटमेंट नाही दिसत आहे. परभणीसाठीही नोटिसेस अपकमिंग रिक्रुटमेंट नाही आहे परभणीसाठी. पुण्यासाठी notices recruitment class D compensate नाही, तलाठीसाठी आहे हे आहे. ओके नाही आहे इथेही. रायगडसाठी जर बघितलं आपण, रायगडसाठीही नाही आहे असं वाटत आहे, तरी पण आपण थोडंसं बघूयात. सूचना भरती खूप शोधत शोधत जायला लागतं, नाही आहे दिसत आहे. रत्नागिरी जिल्ह्यासाठी नोटिसेस रिक्रुटमेंट नाही. अंगणवाडी आहे रत्नागिरीसाठीची आहे, 6 तारीख शेवटची आहे, कालच आजच जाहिरात आलेली आहे रत्नागिरीसाठीची. ओके, आलीच झालेली आहे, मी टाकून देईन एक एक जाहिरात इथे. त्याच्यानंतर सांगलीसाठीची ऑलरेडी आलेली आहे सांगलीसाठीची.
सांगलीसाठी आलेली आहे, तलाठी अंगणवाडी आहे. ओके, सांगलीसाठीची आलेली आहे. 21 तारीख उद्या शेवटची तारीख असणार आहे. साताऱ्यासाठी बघूयात. सातारा महाबळेश्वर विकास आघाडा, ओके, निविदा घोषणा भरती अनुकंपा सूची साताऱ्यासाठी दिसत नाही आहे. तरी आपण काय करूयात की अजून नोटीस बोर्डावर सूचना वगैरे आहे का बघूयात. नाही आहे. त्याच्यानंतर सिंधुदुर्गसाठी पाहिलं आपण, सिंधुदुर्गसाठी आहे का अर्ज सूचना भरती अंगणवाडी सेविका आहे 6/3 आजच आलेली जाहिरात आहे ही सिंधुदुर्गसाठी. त्याच्यानंतर ना ही आहे सोलापूर जिल्हा, सोलापूरची आलेली आहे ऑलरेडी जाहिरात. तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवरती ही जाहिरात भेटून जाणार आहे. ओके, सूचना भरती हे येतं बघा, इथं बघा 18 तारीख संपलेली तारीख आहे. त्याच्यानंतर ठाण्यासाठी बघितलं आपण, ठाण्यासाठी रिक्रुटमेंट नाही आहे दिसत आहे काही ठाण्यासाठी. वर्धा जिल्ह्यासाठी, वर्ध्यासाठी जर बघितलं आपण भरती आपले सरकार प्रेस नोट नाही आहे. आणि शेवटचा वाशिम जिल्हा आहे. वाशिम जिल्ह्यासाठी जर पाहिलं आपण तर इथं वाशिम जिल्ह्यासाठी अकोलासाठी आलेली आहे इथे शुद्धीपत्रक हे. ओके, वाशिमसाठी ही आलेली आहे, अकोला वाशिमसाठी. तर 18 तारीख कालची शेवटची तारीख होती इथे. तर अशा प्रकारे मी काय केलं की पूर्ण 36 जिल्ह्यांची तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.